येणारा प्रत्येक दिवस तुमच्या मनासारखा असावा. जीवनात तुमच्या कधी दुःखाचा एक क्षणही नसावा. मनात तुमच्या जे जे असेल ते ते सर्व तुम्हाला मिळावे. प्रयत्नांना तुमच्या असेच यश मिळत राहावे. मरहूम जनाब नसरुद्दीन कौठाळकर यांचे नातू व VIJAY NEWS चॅनलचे संपादक मुजम्मिल कौठाळकर यांचे चिरंजीव पैलवान अहमद कौठाळकर याला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सय्यद कौठाळकर परिवार, दरवाजकर परिवार, शेख परिवार, जय हनुमान तालीम, वस्ताद बप्पा सुतार, उत्तम डोळसे, बंडू मलमे, पप्पू बेग व समस्त मित्र परिवार.